नमस्कार मित्रांनो, आज आपण किकलीच्या मैदानात आलो आणि किकलीच्या मैदानात अनेक लोक आपल्याला फॅन भेटले का तर आपण देवाची वारी केली होती, अनेक लोक फॅन झाले. पण आपण गोरगरिबांची मुलाखत घेतो आणि असा असा शिंगऱ्या म्हणजे आज फायनलला राहिला आणि असल्या उराटी रानाला खरोखरच त्यांना आज आज बघताय फॅन फॉलो त्याची सगळी घरची फॅमिली आज. दादा नमस्कार.
नमस्कार.
मामा, गाव सांगा तुमचं, नाव सांगा.
मी बाबासाहेब जंगले जाधव, मालगाव, तालुका जिल्हा सातारा.
मामा, कसं नियोजन केलं होतं आजचं?
नियोजन हे जॅकीच्या ह्यानं मी नियोजन झालेलं आहे आणि त्या नियोजनात बैल आज इकडे घेऊन आलोय.
मामा, आज फायनलला राहिलाय का तर नामांतिक मैदान आहे किकलीकरांचं, परंपरेचं मैदान, आज गुलालचा आनंद काय सांगशील?
ह्या इतका उत्साह वाटतोय कारण की हे भागात माझा आजोळच आहे मापरवाडी, म्हणून मला इतका आनंद झाला आहे की ह्या भागात लय वर्षातनं गाडी माझी फायनलला राहिलेली आहे. समाधानकारक वाटतंय याला.
म्हणजे खूप दिवसातून फायनलला गाडी गाडी राहिली आज.
हो.
म्हणजे आजोळमध्ये राहिली, म्हणजे ते आनंद वाटतोय.
क्वार्टर फायनल. हो.
दादा, कसं आत्ताच तुमचं जेव्हा पिढीला मैदान होते, आताच्या पिढीत किती फरक आहे?
लय फरक झालेला आहे. कमीत कमी दहा दहा पटीनं फरक झाला, 10 पटीनं.
आत्ताच्या पिढीला कसं मैदान चालतंय ते?
आता लय अवघड परिस्थितीचा काळ आहे, कारण की इतका महागाचा काळाचा असताना इतकं डोक्यावर जाण्यासारखं भाडं किंवा ते खर्च, पायरा करायचं लय अवघड होतंय.
मामा, जेव्हा तुमच्या काळी असं आपण ऐकून आहे की तेव्हा पायरा फुटत नव्हता, हे मला वाटते 6-6 5-5 महिने पायरा फुटत नव्हता.
हो.
पण आत्ताच्या आत्ताच्या घडीला आहे की उद्याचा पायरा भेटतोय का नाही भेटत?
लय अवघड म्हणजे असं आहे की आज माझी का बैल जर एक नंबरला उतरला की दुसराच लगेच त्या तो गाठतो मालक आणि त्या बायला बरोबर बैल घालणार. ह्या असा काळ झाला आहे आता, काय अवघड परिस्थिती झालेली आणि हे वायदी शिवाय विषय नसतो आता चालूचा.
दादा, तुम्हाला वायदी मागतात का?
मागणारी मागते तीच की यावंच लागते. पण आता कसं झालंय, माझं पहिल्या बसणं एक आहे की पहिला माझा बी शिंगराच पळत होता, पण त्या टायमाला असा विषय होता, एखाद्याने मागितला तरी खुशीनं न्याचा भाडं भरेल आणि घ्यायचं न्यायचाच, असा त्या टायमाचा काळ होता. पण आताचा काळ इतका बदली झाला आहे की लय अवस्था वाईट आहे. बरं, 10,000 रुपये एक मैदान खेळायचं म्हणलं की त्याला वायदी द्यायची, वाहन भाडं आलं, त्याचा खर्च आला, म्हणजे कमीत कमी नाही म्हणलं ती 20-25 हजाराला पोचतोय साधारण शेतकरी.
पहिला एवढा खर्च येत नव्हता मामा.
नव्हता येत.
आता पहिला वायदीचा काही विषयच नव्हता.
नव्हता नव्हतं. त्या टायमातला लय काळ वेगळा होता, कारण की कसं शब्दावर किंमत होती त्या टायमाला आणि आता वा पैशावर किंमत चालू झाली ती.
आता मला वाटतं एक 10 ते 12 वर्ष झालं असेल एवढा खेळ झालाय. तेव्हा तुमच्या लाईव्ह पण नव्हतं.
नव्हतं नव्हतं.
आता सगळं लाईव्ह पण आहे, तरी पण जगाजगी होत्या.
तर तर इतकं हे असून सुद्धा मी मोहरा जातोय का तू मोहरा जातोय असं झालंय चालूच्या काळाला.
मामा, मैदानाची खासियत काय काय हो?
हा, बैलाचे खासियत काय आता
बैलाची खासियत काय काय?
मग दादा इतकं हे पण काय सांगण्यासारखं नाही, म्हणजे आठवण्या इतकं जो हे नसल्यामुळं आकार ड्रायव्हर काय म्हणतील ते आपलं ते आपल्या हे सांगतील.
मी बोलतोय.
ओके दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा तुमचं नाव सांगा.
मी आकाश पवार काळंगवाडीकर.
दादा काय सांगशील आजचं नियोजन कसं गेलं होतं?
आजचं नियोजन म्हणजे नियोजन मागं झालेलं बैलाबरोबर आपला सुंदरबन नियोजन केलेलं आहे. ह्याच्या शिरमेच्या सुंदरबन नियोजन केलं होतं. ते आमची गाडी मागच पडलेली अंगापुरात, तिथं गाडी आमच्यात आम्ही सीमेला मार खाला. त्यानंतर आम्ही तो पैरा 1.5 महिना झाला मी पैरा तास ठेवला होता, का तर मी पैरे बाकीचे पण बघितले पण पैरे काय होत नव्हते. मी तोच बैलाला पैरा ठेवला आणि आज किकलीला गाडी क्वार्टर सेमीला फायनल राहिली.
पण आज भारी वाटतं की आजूबाजूच्या आता गावामध्ये आणि
नाव राखलं म्हणजे ही यात्रेचं मैदान हे आमच्या गावचं मैदानच आहे. तसं त्यांना माझं नाव कुठेतरी राखलं. माझं म्हणण्यापेक्षा आमची भावकी ऑफिशियल आहे हा ग्रुप माझं सगळे मुंबईचे आहेत मुलं, ती सगळी त्यांना इतकी आवड आहे घरी एक वासरू आहे आपल्या, त्यांच्यानंतर ह्या पोरांना पण आवड लागली आणि सगळ्यांची त्यांना मन जिंकली आज.
खूप आनंद झाला की आज खरोखर फायनलला राहिला बैल आणि जे आज खूप अडचण येतात पैऱ्यासाठी किंवा
पैऱ्याला भरपूर अडचण येतात. आता बैलाची काय कंडिशन आहे मला आणि भावनाच माहिती आहे, लय म्हणजे आता काय सांगू शकत नाही.
तरी एक नियोजन करायला किती जर फोन करायला लागतात, किती फोन करतात
किती आता ते मी पायरा करतोय मलाच माहिती आहे काय करावं लागतं आणि काय नाही.
लोक काय म्हणतात तरी काय संदेश येतो पुढनं जर पायरा जर करायचा असला एखादा
काय आधी पहिला प्रश्न असतो की कुठं राहिला काय झाला, हे ज्यापासून सुरुवात असते.
तरी साधारण वायदी किती मागते ते?
नाही ते कशाला कशाला एखाद्याचं बोलून दाखवा, आपण नको बोलायला, पण पैसे बऱ्यापैकी ह्या मैदानाला मी कितीतरी पैसे द्यायला आता तयार होतो तरी आपल्याला पायरा झाला.
खरोखर दादा आज तुम्ही मला बोलवलं, आज सगळे माझे फॅन भेटले, सर्वांचा मनापासून धन्यवाद.
आभार आहे तुमचं, आभार आहे.